जसा काट्यावर काटा चढला, बाई अंदर गेली. समोरच्या खोलीत भगवान बुद्ध, बाबासाहेब आणि आतल्या खोलीत काळूबाई, संतोषीबाई, दुर्गाबाई. आतल्या खोलीत आतमध्ये गेली ना, आतमध्ये कशी करते? तुम्हाला एवढा मोठा प्रयोग का करून दाखवतो मी, लक्ष देऊ नाही का? कारण कोण्या देवी देवताला बाया बुयाच्या अंगात यायची फुरसत नाही बरं. बाया नाटकं कसे करतात, आतमध्ये गेली कशी करते. आणि येतो देवा येतो देवा, अनायना मनी, देवाचा पाणी येऊन, देवाचा पाणी येऊन आणि कसे टाकले मोहनी.
अवधीचे निमा खाली भर या माता अहो निमा खाली घर हागते ढरा ओ माई माता.
आई गोंधळाला.
आता ऍक्शन बघा, ऍक्शन बघा, बाईचे दोन्ही डोळे लागले. हा ऍक्शन बघा. आता दोन डोळे लागता लागता बाईने एक डोळा उघडला, असा एक डोळा उघडला. जसा डोळा उघडला, दादा डिस्टर्ब करू नका प्लीज. असा डोळा उघडला, जसा डोळा उघडला तिनं पाहिलं, मग दुसरा डोळा उघडला. ह्या संजय भाऊ डोंगरे सारखा हँडसम माणूस तर दिसला तिला. तिनं नवऱ्याकडे पाहिलं, म्हणजे नवरा तर बैलाचा बच्चा म्हणजे हे काही समजत नाही, पण भाऊ लई हँडसम आहे म्हणे. मग तिनं काय केलं, तिला त्या माणसाला जवळ बोलवायचं होतं. तेव्हा त्याच्या बाजूला उभा आहे ते भाऊ पा कसे हँडसम आहे. तिला त्या माणसाला जवळ बोलवायचं होतं. तिने काय केलं माहिती का, त्याच्याकडे पाहिलं, नवऱ्याकडे पाहिलं, नवरा तर बैलाचा बच्चा आहे म्हणे, उठली आणि गेली. दिला ना गुरुमंत्र. आता जसा गुरुमंत्र दिला त्या डोंगरे भाऊला वाटलं बाईनं बोलावलं, कशाला संधीचा फायदा सोडाव. डोंगरे भाऊने मोठा बाया वगैरे केल्या, गेले. जसे निघाले तशी ते कशी करते, माझा सेवक आला. डोंगरे भाऊ लगेच उठले, लगेच गेले. जसे गेले तसंच बाईनं हा पाणी वाजते यांच्याकडून फार मोलाचं धम्मदान आलेलं आहे. भाऊच्या कानात जसा गुरुमंत्र दिला, भाऊच्या बाजूला दुसरे ते त्या काकाजीचं नाव काय ते मागते तुमचे, हा भीमराव गजबी मागं उभेच होते. म्हणे का रे का रे संजू, म्हणे तुला त्या बाईने बोलावलं, काय म्हटलं रे म्हणे. संजू भाऊ का म्हणते, काय राजू गजबी साहेब दिसते तसं नसते, ह्या काय गोष्टी सांगायच्या असते काय. गजबी काकाजी काय म्हणते, काय लेका संजू, मी काय तुला चिल्लर माणूस दिसून राहिलो का बी म्हणते. अबे काही म्हटलं असेल तर मी थोडं सांगणार आहो म्हणते, सांग म्हणते माझ्याजवळ. तर संजीव भाऊ म्हणते मेरे को कुछ कुछ होता है. म्हटलं कुचू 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 कुचू, आता तो बहुत कुछ होने वाला है, कुचू कुचू का बाईनं गुरु मंत्र दिला. मग गजबे काका दिले आला राग, काय राजा म्हणे, तू ज्याच्या पाशी गेला त्याच्या बायकोले रातचे बारा वाजता कोणतरी केलं म्हणे, तू अशा बाईच्या मांग लागला म्हणे. ठोका म्हणे त्या बाईचा नवरा नाही नाही म्हणे, काही नाही केलं म्हणे, ठोका केला म्हणे, ठोका पकड के ठोका.
म्हणे ठोका, अरे करणी करणी ठोका ठोका केला. अरे बापा म्हणे ज्याच्या बायकोला रातचे बारा वाजता कोणी येते करते म्हणे ठोका, त्याच्या मागं लागतं म्हणे तू होय म्हणे तिकडे. मग आले त्याला आला राग, अरे बापा मला असं म्हटलं. आणि ती बाई का म्हणे मी अशी नाही येत म्हणे, चल बाबा म्हणे तू आता माझ्या मागं लागली, चल तुला दर्शनाला नेतो म्हणे, अशी नाही येत म्हणे, म्हणे कशी येतो मला म्हणे वाजणं गाजणं पाहिजे म्हणे. मग हे बा हे आमचं पोट्ट आहे आशिष एवढं बदमाश आहे, पैशाशिवाय कुठंच जात नाही. याच्यापाशी गेला आपला संजू भाऊ म्हणे आशिष माझ्या बायको माझ्या मित्राच्या बायकोच्या कानी अंगात येते म्हणे, चलतो काय रे म्हणे, आशिष का म्हणते मी असा नाही येत, मी पैसे घेईन, मी बँकेचा थोडासा आवाज कमी कर. तो काय म्हणते आशिष मी पैसे घेईन, मी पैसे घेईन, मी पैसे घेईन. संजू भाऊ काय म्हणते आणि तू किती का घेशील? पोट्ट तबलेवाला काय म्हणते मी दोन हजार घेईन. संजू भाऊ काय म्हणते तू दोन हजार घेशील, तू मी हजार घेईन, मी हजार घेईन, मी हजार घेईन. आणि चालली बाई वाजत गाजत चालली. एवढं मोठं तुम्हाला प्रयोग काय करून दाखवला आईची शपथ. बांधवांनो, माझ्या माय बहिणींनो, कोण्या माय माऊलीच्या अंगात देवी देवता जर येत असेल ना तिच्या कमरेत लात मारा. देवी देवता जर तुमच्या दरवाजात उभी राहील तर मला आधीच काय म्हणा तुम्ही. आणि तुम्हाला जमत नसेल तर मला सांगा, मला बॅक किक एवढी चांगली मारता येते, आईची शपथ एका लातीत हूं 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 कुठची कुठंच चालली जाते. म्हणजे एवढा मोठा एवढी मोठी मेहनत मी तुम्हाला, मी शिव्या जरी देत असेल ना, आईची शपथ शिव्या जरी देत असेल ना त्याच्यात सुद्धा माझं प्रबोधन असते, एवढं लक्षात घ्यावं माझ्या समाजातल्या प्रत्येक माणसाने. शिव्या जरी देत असेल त्याच्यात माझं प्रबोधन. एवढा मोठा प्रयोग तुम्हाला ह्यासाठी करून दाखवला. देवी देवता एवढी फुरसत आहे का माणसाच्या अंगात लालन शेकायचे? बाबासाहेब पाहून येत नाही एखाद्या माणसाच्या अंगात? सांगा मला, बाबासाहेब येताना पाहिला? कारण का बाबासाहेब जर अंगात आला तर अठरा तास अभ्यासच करावा लागत. भगवान बुद्ध कोणाच्या अंगात येताना पाहिलं तुम्ही? भगवान बुद्ध जर अंगात आला तर उपाशी तापाशी तपास करावा लागत. आणि हे लालन शेख फुसफुस आला का मग इकडे फुसफुस भेटते, घे टोला मग.
केले.
म्हणजे एवढं मोठं तुम्हाला ह्यासाठी करून दाखवलं मी की बाया माणसाने कसे चुत्या बनवतात. देवी देवताला एवढी फुरसत नाही कोणाच्या अंगात यायला. ह्या बाया कोणाच्या बायकोच्या अंगात येते का?
हात वरता कर बाई, आताच काढून देते.
द्या दरीच्या पुठ्ठ्यावर चांगलं जर आलं तर द्या चांगलं.